नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपला चेहरा ही आपली खरी ओळख असते आणि जर आपल्या चेहऱ्यावर डाग पडलेले असतील, वांगाचे डाग झाले असतील तर यामुळे आपल्यातील आत्मविश्वास हा देखील डगमगतो. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या आरोग्यासोबत आपल्या चेहऱ्याकडे देखील लक्ष दिले पाहिजे. याकडे जर दुर्लक्ष केले तर आपल्या समस्या या अजूनच वाढत जातात. चेहऱ्यावर जर काळे डाग पडले असतील, मुरुमांची समस्या असेल अथवा वांगाचे डाग पडले असतील तर तर आपल्यातील बरेच जण बाजारातून महागडे प्रोडक्ट्स घरी घेऊन येतात आणि आपल्या चेहऱ्यावर त्यांचा वापर करतात, परंतु यामुळे समस्या ही सुटण्याऐवजी अजूनच वाढू शकते. परंतु त्याऐवजी जर आपण साधे सोपे असे घरगुती उपचार केले तर यामुळेही आपली ही समस्या सुटू शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण चेहऱ्यावरील काळे डाग, वांगाचे डाग घालवण्यासाठी साधा सोपा असा उपाय बघणार आहोत. तर मित्रांनो, वांगाचे डाग घालवण्यासाठी, चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी एका बाउलमध्ये ॲलोवेरा जेल एक चमचा इतका घ्या. तर या उपायासाठी जर तुम्ही फ्रेश ॲलोवेरा जेल वापरला तर अतिशय फायदेशीर ठरेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन चमचे इतके गुलाबजल यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ॲलोवेरा जेल आणि दोन चमचे गुलाबजल व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये तिसरा आणि आयुर्वेदिक असा महत्त्वाचा घटक तर तो म्हणजेच त्रिफळा पावडर. कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला त्रिफळा पावडर ही सहज उपलब्ध होईल. तर तुम्हाला या ठिकाणी एक चमचा त्रिफळा पावडर त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ॲलोवेरा जेल, गुलाबजल आणि त्रिफळा पावडर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. याची मस्त अशी पेस्ट तयार करून घ्या आणि तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करा. तर हा फेस मास्क चेहऱ्यावर लावल्यानंतर चेहऱ्यावर ते दहा ते पंधरा मिनिटे तुम्हाला राहू द्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटे झाल्यानंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने वॉश करायचा आहे. चेहरा वॉश करताना तुम्ही गोलाकार मसाज देऊन देखील वॉश करू शकतात. मसाज केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील ब्लड सर्क्युलेशन हे वाढते. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करू शकतात. या उपायामुळे तुमचा चेहरा हा अगदी ताजा तवाना, टवटवीत, डागविरहित होईल. चेहऱ्यावरील जे काळे डाग असतील, वांगाचे डाग असतील तर तेही निघून जातील. चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर अर्धा चमचा इतके दूध घेऊन संपूर्ण चेहऱ्यावर त्याने तुमच्या चेहऱ्याची मालिश करायची आहे, मसाज करायची आहे. तर हा असा साधा सोपा घरगुती उपाय केल्यामुळे तुमचा चेहरा हा अगदी ताजा तवाना आणि स्किन देखील ग्लोईंग होईल. परंतु त्यासाठी तुम्ही हा उपाय दर आठवड्याला दोन ते तीन वेळा तरी नक्कीच केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जर ज्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील, वांगाचे डाग पडलेले असतील तर अशा व्यक्तींना, गरजवंतांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.